यांचं आगमन या ठिकाणी होतंय. आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय पवार मॅडम, आदरणीय शेलार साहेब यांचं मी मराठा सेवा संघाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो. आणि कार्यक्रमाची सुरुवात, सर्वांना नम्रतेची विनंती आहे, आपण शांततेचं सहकार्य करावं. सर्वांना विनंती करतो की आपण खाली येऊन बसून घ्यावं, समोर येऊन स्थानापन्न व्हावं. विचारपीठाच्या समोर तमाम शिवप्रेमींनी स्थानापन्न व्हावं अशी तुम्हा सर्वांना मी नम्रतेची विनंती करतो. आणि आपल्या या मराठा सेवा संघाच्या वतीनं 1996 पासून ही अभिवादन सभा आयोजित करण्यात येत असते. याही वर्षी त्याच पद्धतीची अभिवादन सभा आपण संपन्न करत आहोत. आणि या अभिवादन सभेची सुरुवात आपण जिजाऊ वंदनेने करणार आहोत. तेव्हा सर्व जिजाऊ ब्रिगेडच्या छाया आमले, रेश्मा रोहित पुराणे, अपेक्षा भोसरे, सपना मोजाड आणि पलक भोर यांना मी विनंती करतो की आपण जिजाऊ वंदनेला सुरुवात करावी. जिजाऊ वंदना घेत असताना प्रत्येकाने आपले हात जोडावेत अशी मी सर्व शिवप्रेमी आणि शिवभक्तांना विनंती करतो.
जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ,
जय शिवराय, जय, जय शिवराय.
जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही.
जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तुही. जसा संविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या असे चित्त देही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही. खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धन्यवाद. आणि आता मी सर्व शिवप्रेमींना, शिवभक्तांना विनंती करतो की आपण बसून घ्यावं. यानंतर मान्यवरांचा सत्कार आणि स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. प्रथमतः या अभिवादन सभेच्या निमित्तानं ज्यांची विशेष उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे ते माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांना आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. त्यांना सन्मानित करण्यासाठी मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री डॉक्टर विजय घोगरे साहेब, त्यानंतर मराठा सेवा संघ उत्तर पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शिवश्री बाळासाहेबजी मुळे यांना मी विनंती करतो की आपण मुख्यमंत्री साहेबांना सन्मानित करावं. टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया. धन्यवाद. यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनाही आपण सन्मानित करतोय. त्यांना सन्मानित करण्यासाठी शिवश्री इंजिनियर नवनाथजी घाडगे, प्रदेश कार्याध्यक्ष मराठा सेवा संघ, त्याचबरोबर शिवश्री राजेंद्र कुंजीर आणि त्याचबरोबर गणेशजी महाप्रे पाटील, जुन्नर तालुका मराठा सेवा संघाचे जे अध्यक्ष आणि राजेंद्र कुंजीर साहेब, पुणे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष, 1997 सालापासून त्यांनी हा महोत्सव सुरू केला.
यानंतर पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि प्रथम महिला उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्रीमती सुनेत्राताई अजितदादा पवार यांना आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. त्यांना सन्मानित करण्यासाठी शिवमती उर्मिला राजेंद्र बुट्टे पाटील आणि शिवमती भारती राजेंद्र कुंजीर यांना विनंती करतो, आपण ताईंना सन्मानित करावं. धन्यवाद. यानंतर महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार आशिष शेलार साहेब आपणही या ठिकाणी उपस्थित झालात, आपलाही सन्मान केला जातोय. मराठा सेवा संघ जुन्नर शहराचे अध्यक्ष सिद्धेश डोले पाटील आणि जुन्नर नगर परिषदेचे नगरसेवक आणि मराठा सेवा संघाचे माजी शहर अध्यक्ष मंदार गुट्टे पाटील यांना मी विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करावं. यानंतर जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, आपला माणूस, किल्ले शिवनेरीचे शिलेदार तथा शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याचे दमदार आमदार यांचाही सन्मान या ठिकाणी केला जातोय. त्यांना सन्मानित करण्यासाठी मराठा सेवा संघाचे जिल्हा संघटक शिवश्री मारुती डोंगरे आणि सनी कवडे यांना मी विनंती करतो, आपण आमदार साहेबांना सन्मानित करावं.
पाठीमागे घ्या. जुन्नर तालुका भारतीय आणि प्रदीप.
यानंतर सिने अभिनेते आदरणीय रितेशजी देशमुख हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. मराठा सेवा संघाचे सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो, आपण त्यांना सन्मानित करावं. आणि मुख्यमंत्री साहेबांचा सन्मान जुन्नर तालुका भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने केला जातोय.
जिल्हा अध्यक्ष
जिल्हाध्यक्ष साहेबांना विनंती आहे, आपण विचारपीठावरती यावं.
नाना खैरे.
संतोष नाना खैरे यांना विनंती आहे. धन्यवाद. यानंतर मी सर्वांना विनंती करेन की किल्ले शिवनेरीचा विकासाचा मॉडेल फोर्ट ज्यांच्या प्रयत्नातून साकारला ते म्हणजे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री दिवंगत अजितदादा पवार यांना आपण जागेवरती उभं राहू एक मिनिट शिवांजली अर्थात श्रद्धांजली समर्पित करूया. सूचना आहे की पायातील चप्पल काढू.
धन्यवाद. आणि यानंतर मान्यवरांना विनंती करेल की आपण स्थानापन्न व्हावं. यानंतर प्रथमतः या मराठा सेवा संघाच्या अभिवादन सभेच्या निमित्तानं प्रास्ताविक करण्यासाठी मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय शिवश्री डॉक्टर विजय गोगरे साहेब यांना विनंती करतो की आपण आजच्या या सभेचं प्रास्ताविक करावं अशी आपणास विनंती आहे. प्रास्ताविक करण्यासाठी शिवश्री डॉक्टर विजयजी गोगरे साहेब, प्रदेशाध्यक्ष, मराठा सेवा संघ.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजीराजे, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर, भारत.